नमस्कार. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच दोन हजार चोवीस पंचवीस मराठी माध्यम. या पेटीमध्ये आपलं विविध प्रकारचं साहित्य आहे. त्यामधलं पहिलं एक क्रमांकाचं साहित्य आहे भाषा गाडी. या भाषा गाडीमध्ये कोणतं साहित्य आहे याची आज आपण ओळख करून घेणार आहोत. आता ही भाषा गाडी क्रमाने कशी लावायची आपण पाहूयात. आता याच्यामध्ये सुरुवातीला इथे एक बाण दिसतो एका याच्यावर आणि इथे एक स्माइली दिसते. तर ज्या ठिकाणी बाण आहे हे कार्ड सुरुवातीला लावायचं. याच्यावर काय लिहिलेलं आहे पाहायचं, काचेसारखा. आता काचेसारखा काय आहे ह्याचं उत्तर पाहायचं. इथं चपळ, ठिसूळ, वेगवान, चिवट. तर काचेसारखा ठिसूळ याचं उत्तर इथं आहे. आता बाणासारखा काय आहे याच्यापैकी पाहायचं, चपळ, वेगवान, चिवट. बाणासारखा वेगवान हे याचं उत्तर आहे. रबरासारखा, तर दोनच राहिलेले आहेत, हे तर शेवटीला आहे आणि हे बाणासारखा चिवट याचं उत्तर इथं आहे. आता खारीसारखा शेवटचा राहिलेला आहे, खारीसारखा चपळ आणि शेवटीला स्माइली. ही आपली भाषा गाडी पूर्ण झाली. हे पहा, काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट, खारीसारखा चपळ आणि शेवटीला स्माइली. अशा प्रकारे आपल्याला भाषा गाडी जोडायची आहे. चला आयुषी, ही शब्दगाडी तयार करून दाखव. पहिल्यांदा काय घ्यायचं? बाण.
बाण.
<clears throat> वाच शब्द.
पकड.
हम्म आता <clears throat>
पापड.
कुठं आहे? हम्म प पा पासून शब्द सुरू झाला, बरोबर आहे की नाही?
सर.
पुढं कोणता शब्द आला? प पा पी, पकड, पापड, पितळ. हा, आता पुढचं कोणतं घ्यायचं?
पीक.
कुठं आहे? हम्म पुढं काय आलं? पुरण.
पुरण.
आता काय घ्यायचं? पहिला अवकार झाला. आता दुसरा अवकाराचा शब्द शोध.
पूल.
हम्म कुठं आहे? हा, घे, पटपट घ्यायचे. आता काय? पेपर. पे. पे झाल्यानंतर
पोशाख.
नाही, पे झाल्यानंतर प पा पी पी पू पू पे. आता काय येईल?
प्या.
प्या. प्यापासून कोणता शब्द आहे?
प्याज.
प्याच. प्या पै. पै झाल्यानंतर पो, पोशाख, पॉकेट, पो पॉ आणि शेवटचं
पो. पौ पॉ.
पौ, पौष.
पौ.
अशा प्रकारची ही शब्द भाषा गाडी.
अशा प्रकारची ही भाषा गाडी तयार झालेली. ईश्वरी इकडं बघ, चला भाषा गाडी तयार करून दाखव. पहिल्यांदा काय घ्यायचं?
पान,
बाण. काय आहे तिथं बाणाच्या पुढे शब्द?
पेरू,
पेरू. आता पेरूचं चित्र. हा, पुढं काय आलं?
चिकू,
चिकू. कुठं आहे? हम्म, पुढं काय आलं?
आंबा,
आंबा. सरळ कर गाडी, वरी चालली तुझी गाडी. हा, सरळ कर. हम्म, केळी. आंब्याच्या पुढं केळी शब्द आहे, केळी. केळीच्या पुढं काय आहे शब्द?
सीताफळ,
सीताफळ. सीताफळाच्या पुढं कोणता शब्द आहे?
पपई,
पपई. आणि शेवटीला आलं स्माइली.
स्माईल.
सरळ कर ना तुझी गाडी, कर सरळ, घे खाली खाली, पुढचे खाली खाली घे. वाचते सुरुवातीपासून.
पेरू, चिकू, आंबा, केळी, सीताफळ, पपई, स्माईल.
वा छान, टाळ्या वाजवा. ज्ञानेश्वरी सुरू. पहिल्यांदा काय घ्यायचं?
बाण,
काय शब्द?
काटा,
काटा. हम्म, आता टावरून कोणता शब्द?
टाका, टाका, मका,
टाका. मोठ्या आवाजात म्हणायचं. हम्म, पुढं मका.
काम,
काम. पुढं काय शब्द आला?
रूप रुपा, पारू,
रुपा. मोठ्या आवाजात पारू.
पारू, राधा, धारा, धारा, धाराच्या पुढे गडी, गडीच्या पुढे ढीग.
पारूच्या पुढं राधा. छान. गडी. ठीक, छान. ही अशा प्रकारची भाषा गाडी तयार झालेली आहे. परत एकदा मोठ्या आवाजामध्ये वाच.
काटा, टाका, मका, काम, रुपा, पारू, राधा, धारा, गडी, ढीग, स्माईल.
छान, टाळ्या वाजवा. हे आपल्याला भाषा गाडी तयार करायची. पहिल्यांदा काय घ्यायचं?
बाण,
बाण. बाणावर कोणता आहे अक्षर?
ब,
ब. हम्म, चला. ब, बा, बी,
बा, बी, बी,
बू, बू, बे,
बे, बॅ,
ब्या, बै,
बो, बॉ,
बो, बॉ,
बौ, बम,
बौ, बम,
बहा,
बहा. आणि शेवटीला काय आलं?
स्माइली.
स्माइली. आता वाच पहिल्यापासून.
ब, बा, बी, बी, बू, बू, बे, बॅ, बै, बो, बॉ, बौ, बम, बा.
अथर्व, चला आता भाषा गाडी तयार कर. पहिल्यांदा काय घ्यायचं?
आंबा,
आंबा.
आंबे.
काय झालं ते? अनेक वचन.
आम अनेक वचन आंबा वच आम अनेक वचन.
एक वचन आणि अनेक वचन. आंबा एक वचन आणि आंबे, आंबेच्या पुढं काय शब्द आला? आंबेच्या पुढं एक वचन.
कामगार.
आता अनेक वचन काय?
कामगार.
कामगारच. त्याच्या पुढं काय शब्द आला?
तारीख.
तारीख,
ता तारखाचे अनेक वचन तारखा.
तारखा. भाकरीचं अनेक वचन भाकऱ्या.
भाकऱ्या.
आणि शेवटीला स्माइली.
स्माईल.
वाच बरं आता पहिल्यापासून.
आंबा आंबे, कामगार कामगार, तारीख तारीख, तारखा, भाकरी.
सुरू. पहिल्यांदा काय घ्यायचं?
माया बाण.
बाण घेतला. बाणावर आलेला आहे माया. हम्म माया म्हणजे हम्म पुढं काय आलं?
धनदौलत धनदौलत. काळ मृत्यू.
काळ म्हणजे मृत्यू. पुढं काय आलं?
पण प्रतिज्ञा.
पण म्हणजे प्रतिज्ञा.
तीर तीर म्हणजे बाण.
तीर बाण. आणि शेवटीला काय आलं?
स्माइली.
वाच बरं एकदा पहिल्यापासून.
माया धनदौलत का माया म्हणजे धनदौलत, काळ म्हणजे मृत्यू, पण म्हणजे प्रतिज्ञा, तीर म्हणजे बाण.
नाही, माया म्हणजे धनदौलत. छान, टाळ्या वाजवा. चला, पहिल्यांदा बाण. बाणावर काय आहे?
स्वल्पविराम.
नाही नाही, काय आहे ते बाणाच्या पुढं?
पूर्णविराम.
पूर्णविराम. हम्म
पूर्णविराम.
पूर्णविराम. पूर्णविरामच्या पुढं काय आहे चिन्ह?
अर्धविराम.
अर्धविराम. अर्धविरामच्या पुढं काय आहे?
स्वल्पविराम.
स्वल्पविराम. स्वल्पविरामच्या पुढं कोणतं चिन्ह आलं?
प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह. आणि उद्गारवाचक.
उद्गारवाचक चिन्ह.
आता बोट ठेवून सुरुवातीला दाखव.
पूर्णविराम
नाही नाही ते हां, त्याला पण पूर्णविरामच म्हण.
पूर्णविराम पूर्णविराम, अर्धविराम अर्धविराम, स्वल्पविराम स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह उद्गारवाचक चिन्ह, स्माइली.
पूर्णविराम. हम्म वा वा, छान. टाळ्या वाजवा. अथर्व. हां, पहिला बाण काय आहे बाणावर?
सागरातील किल्ला.
सागरातील किल्ला. हां, शोधा आता काय सागरातील किल्ला म्हणजे काय?
दुर्ग.
दुर्ग. पुढं काय आला प्रश्न आता?
गाण्यातील तान.
गाण्यातील तान.
लकेर.
लकेर. पुढं हां
भाषण करणारा वक्ता.
वक्ता. पुढं काय आलं?
हिरव्या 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 रंगाचे रत्न.
हिरव्या रंगाचे रत्न.
पाचू.
पाचू. शेवटीला काय आलं?
स्माईल.
स्माईल. आता वाचून दाखव आता.
सागरातील किल्ला दुर्ग.
म्हणजे सागरातील किल्ला म्हणजे
सागरातील किल्ला म्हणजे दुर्ग.
हां
गाण्यातील तान म्हणजे लकेर.
हां
भाषण करणारा वक्ता. हिरव्या रंगाचे रत्न म्हणजे पाचू.
छान, टाळ्या वाजवा. पहिल्यांदा काय घ्यायचं?
बाण.
बाण. काय आहे त्याच्यावर?
घाम जिरवणे.
घाम जिरवणे म्हणजे काय?
कष्ट करणे.
कष्ट करणे. पुढं काय आहे प्रश्न?
झुंबड उडणे.
उडणे. झुंबड उडणे.
झुंबड उडणे म्हणजे नाही, गर्दी होणे.
नुकसान होणे, गर्दीत होणे.
झुंबड म्हणजे गर्दी. पुढं काय?
घात घात करणे म्हणजे नुकसान करणे.
घात करणे, नुकसान करणे. आता काय प्रश्न आला?
जोड मिळणे म्हणजे मदत कर मिळणे.
जोड मिळणे. शेवटचं मदत मिळणे. छान, वाच.
घाम जिरवणे म्हणजे कष्ट करणे. झुंबड उडणे म्हणजे गर्दीत होणे.
गर्दी होणे,
गर्दीत होणे. घात करणे म्हणजे नुकसान करणे. जोड मिळणे म्हणजे मदत मिळवणे मिळणे.
मिळणे. छान, टाळ्या वाजवा. स्टार्ट. सृष्टी. पहिल्यांदा काय घ्यायचं?
वाघ.
वाघ.
वाघाचा बछडा.
वाघाचं पिल्लू म्हणजे बछडा.
बछडा. सिंहाचा छावा.
सिंहाचं पिल्लू म्हणजे सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात.
छावा.
शेळीच्या पिल्लाला करडू.
शेळीचे करडू. हरिणाचे पाडस.
हरणाच्या पिल्लाला पाडस. वाचा पहिल्यापासून.
वाघाचा बछडा, सिंहाचा छावा, शेळीचे करडू, हरिण हरिणाचे पाडस.
छान, टाळ्या वाजवा.
स्माइली.
चल अथर्व, चल लाव. पहिल्यांदा काय घ्यायचं? बाण. काय आहे बाणावर?
बाणावर चिमणीचे चिमणीचे घरटे,
चिमणीचे घरटे,
कोळ्याचे जाळे,
कोळ्याचे जाळे,
पोपटाची डोली,
पोपटाची ढोली,
हत्तीचा अंबरखाना.
हत्तीचा अंब.
चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पोपटाची डोली, हत्तीचा अंबरखाना. स्माईल.
छान, टाळ्या वाजवा. स्टार्ट. ज्ञानेश्वरी, चला पहिल्यांदा काय घ्यायचं? बाण.
बाय.
काय आहे त्याच्यावर?
उसाची मोळी,
उसाची हम्म
फळांचा घोस,
घोस
काजूंची घड गाथण, द्राक्षांचा घड,
नाही, गाथन, घड,
करवंदाची जाळी, वेलींची कुंज.
जाळी, वेलींची कुंज. वाच.
उसाची मोळी, फळांचा घोस, काजूची गाथण, द्राक्षाचा घड, करवंदाची जाळी, वेलीची कुंज.
मोळी. छान, टाळ्या वाजवा. सृष्टी स्टार्ट. पहिल्यांदा काय आहे त्याच्यावर?
बाण. कोरडे.
कोरडे,
ओले.
ओले, ज्ञान.
ज्ञान अज्ञान.
हां,
राजेशाही प्रजासत्ता.
हम्म
गुलाम मुक्त.
चला सुरुवातीपासून. हे काय आहेत विरुद्धार्थी शब्द?
को हो सर.
हा हम्म
कोरडे म्हणजे ओले.
नाही नाही, कोरड्याचा विरुद्धार्थी शब्द हां
ज्ञान ओले. ज्ञान अज्ञान.
हां,
राजेशाही प्रजासत्ता. गुलाम मुक्त. स्माइली.
छान, टाळ्या वाजवा. स्टार्ट.
काय आहे बाणावर?
इनाम.
इनाम. इनाम म्हणजे बक्षीस.
बक्षीस.
पुढं काय आहे?
गृह.
गृह. गृह म्हणजे घर.
घर.
घरच्या पुढं काय आहे?
ग्रह.
ग्रह. ग्रह म्हणजे
सूर्यमालेतील गोल.
सूर्यमालेतील गोल. पुढं काय आहे?
प्रामाणिकपणा म्हणजे इनाम.
प्रामाणिकपणा. इना इमान.
इमान.
स्माइली. वाच.
इन इनाम म्हणजे बक्षीस, गृह म्हणजे घर, ग्रह म्हणजे सूर्यमालेतील गोल, प्रामाणिकपणा म्हणजे इमान. स्माईल.
छान. काय आहे सुरुवातीला?
बाण.
काय नाव आहे?
रवींद्रनाथ टागोर.
हम्म रवींद्रनाथ टागोर. आणि काय लिहिलं?
जनगण मन.
जनगण मन. पुढं काय आहे?
मोहम्मद इक्बाल.
यांनी काय लिहिलं?
सारे जहाँ से अच्छा.
सारे जहां से अच्छा हे गीत लिहिलं. पुढं काय आहे?
गीत रामायण.
गीत रामायण कोणी लिहिलं?
गदी मा माडगुळकर.
ग दी माडगुळकर. गे माय भू हे गीत कोणी लिहिलं?
ए सुरेश थट भट भट.
सुरेश भट. वाच.
रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन, मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहाँ से अच्छा, गीत रामायण गदी माडगुळकर, ए मायभू गे मायभू सुरेश थट.
गे माय भू
स्माईल भट.
सुरेश सुरेश भट. स्माईल.
स्माईल.
छान. ओके. स्टार्ट. अथर्व. हम्म पहिल्यांदा काय घ्यायचं?
कृपण.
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 कृपणचा विरुद्धार्थी शब्द उधळ्या.
उधळ्या.
धवलचा विरुद्धार्थी शब्द काळा.
काळा.
सोनुलीचा विरुद्धार्थी शब्द
मोठी.
मोठी. निस्तेजचा विरुद्धार्थी शब्द तेजस्वी.
तेजस्वी.
वाचा.
कृपणचा विरुद्धार्थी शब्द उधळ्या.
हम्म नाही, धवलचा
उधळ्याचा विराट विरुद्ध धवलचा उधळ विरुद्धार्थी शब्द काळा.
सोनुली.
सोनेलीचा विरुद्धार्थी शब्द मोठी.
निस्तेज
निस्तेजचा विरुद्धार्थी शब्द तेजस्वी.
तेजस्वी.
स्माईल.
छान. स्टार्ट.
एकाक्ष.
एकाक्ष म्हणजे कावळा.
कावळा.
नृप म्हणजे
नृप म्हणजे नरेश.
नरेश.
नरेश. रावा म्हणजे शुक.
शुक.
तनुजा म्हणजे पुत्री.
तनुजा म्हणजे पुत्री.
पुत्री.
छान. वाच.
एकाक्ष म्हणजे कावळा, नृप म्हणजे नरेश, रावा म्हणजे शुक, तनुजा म्हणजे पुत्री. स्माइली.
हम्म पहिला बाण.
ग गणा गोत.
गण. गणगोत. व्यापार.
व्यापार. उदीम.
उदीम. स्थिर.
स्थावर.
स्थावर. व्रत.
व्रत वैकल्य.
सरळ कर. व्रत वैकल्य. छान. वाच आता सुरुवातीपासून.
गणगोत, व्यापार, उदीम, स्थिर, स्थावर, वर व्रत, वैकल्य.
व्रत.
पहिल्यांदा काय घ्यायचं?
बालकवी
बालकवी. हां, बालकवीलाच काय दुसरं नाव आहे?
त्र्यंबक ठोंबरे.
म्हणजे बालकवीचं नाव आहे त्र्यंबक ठोंबरे.
त्र्यंबक ठोंबरे.
केशवसुत कुणाला म्हणतात?
कृष्णाजी केशव दामले.
मोठ्या आवाजात.
कृष्णाजी केशव दामले.
बरोबर. रानकवी कुणाला म्हणतात?
नाधो महानोर.
ना धो महानोर.
महानोर.
आणि बी हे टोपण नाव कुणाचं आहे?
नामू गुप्ते.
नामू गुप्ते. वाच आता.
बालकवी त्र्यंबक ठोंबरे, केशवसुत कृष्णाजी केशव दामले, रानकवी नाधो महानोर, बी ना ना मु गुप्ते स्माईल.
छान, टाळ्या वाजवा. टाकायच्यात. काय नाव आहे पिशवीवर दाखव.
भाषा गाडी.
चल ठेव. छान.